नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण गौरी गणपतीच्या सणासाठी खास आवर्जून केले जाणारे पंचामृत कसे करायचे ते पाहणार आहोत. हे पंचामृत 5 चवीने परिपूर्ण असते. तिखट, आंबट, खारट, गोड आणि कडू या चवी एकत्र येणं म्हणजेच पंचामृत. चिंचेचा आंबटपणा, मेथ्यांचा हलकासा कडवटपणा, गुळाची गोडी यामुळे पंचामृताला भन्नाट चव येते. खोबरं खिसून घ्यायचं. पंचामृतासाठी पाव वाटी खोबऱ्याचा खीस लागणार आहे. कढईत पाव वाटी तीळ खमंग व लालसर रंगावर भाजून घ्यायचे. फ्रेंड्स, या रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी करून बघायला आवडेल हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तीळ भाजून झाले आहेत. आता त्याच कढईत खोबऱ्याचा खीस खमंग लालसर रंगावर भाजून घ्यायचा. आता भाजलेल्या खोबऱ्याचा खीस एका ताटात काढून घ्यायचा आणि त्याच कढईत शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे. भाजलेल्या शेंगदाणे साली काढायच्या. आता मिक्सर जारमध्ये तिळाचे आणि शेंगदाण्याचे कूट करून घ्यायचे, ते ताटात काढून घ्यायचे. भाजलेल्या खोबऱ्याचा खीस थंड झाल्यावर हाताने चुरून घ्यायचा. आता पंचामृतासाठी लागणाऱ्या इतर घटकांची तयारी करू. ताटात 2 चमचे गूळ पावडर घ्यायची. चिंच भिजत घालून त्याचा कोळ एक पळी घ्यायचा. 1 चमचा लाल तिखट घ्यायचा. अर्धा चमचा मेथ्या भाजून घ्यायच्या. मेथ्या भाजून झाल्यावर त्या खलबत्त्यात घालून बारीक कुटून घ्यायच्या. भाजलेल्या मेथ्याची पावडर ताटात काढायची. मीठ चवीनुसार, धने जिरे पावडर घ्यायची 1 चमचा. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. कढीपत्ता चिरून घ्यायचा. अर्धा मिरच्या चिरून घ्यायच्या. 10-12 काजू घ्यायचे. मुठभर बेदाणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. काजूचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. ही झाली पंचामृताची पूर्वतयारी. आता पॅनमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता, चिरलेल्या मिरच्या घालून 1 मिनिट छान परतून घ्यायचे. मिरच्या परतून झाल्यावर त्यात शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट, खोबऱ्याचं कूट घालायचं. गूळ पावडर घालायची. धने जिरे पावडर घालायची. भाजलेल्या मेथ्याची पावडर घालायची.
चवीनुसार मीठ घालायचं. बेदाणा आणि काजूचे तुकडे घालायचे. पुन्हा एकदा छान परतून घ्यायचे. आता या मिश्रणात 1 ग्लास पाणी घालायचं. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. आता या मिश्रणात एक पळी चिंचेचा कोळ घालायचा, कोथिंबीर घालायची आणि छान उकळी आणायची. मिरचीचे पंचामृत तयार आहे. तुम्हाला ही पंचामृताची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.